नमस्कार मंडळी, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कटला मच्छी घेतलेली आहे, ही बघा. तर मी ह्याचे तुकडे करून घेते आहे. तुकडे ह्यासाठी कारण जरा मोठी मच्छी असली ना की ती खायला थोडी जड जाते, कारण मी तितक्या क्वांटिटीमध्ये मच्छी खात नाही, त्याच्यामुळे मी मच्छीचे तुकडे करायला सांगितलेत, जसे होतील तसे. आता ही पातळ आहे त्याच्यामुळे मग ह्याचा पातळ तुकडे होणार किंवा छोटे तुकडे करायचे किंवा तुम्ही अशा फॉर्ममध्ये पण ठेवू शकता. तर त्याचे खवले वगैरे मम्मी काढून घेत आहे. मम्मीला गावातून हा कटला भेटला आहे म्हणून मग ठरवलं की व्हिडिओ करूयात, तर त्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. तर इथे मच्छी बघा कट करून झालेली आहे आणि आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, हा बघा. आणि नेहमीप्रमाणे चुलीवरचं आपलं जेवण आहे आणि चुलीवरचं तुम्हाला सगळ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत असेल की चुलीवरचं जेवण खूप छान असतं आणि चविष्ट असतं आणि हेल्दीसुद्धा असतं. तर आपलं तेल टाकून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती मी याच्यामध्ये टाकून घेते आहे. आणि आपल्याला हा कमी आचेवर म्हणजे मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे लसूण व्यवस्थित शिजला गेला की आपल्याला मसाले वगैरे टाकून तो कटला टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी बटाटा घेतलेला आहे आणि एक बटाटा मला पुरेसा होता, तुम्ही एक बटाटा घेतलेला आहे, तुम्ही एकापेक्षा दोन घेऊ शकता, तुम्हाला हवेत तसे. आणि ह्याच्यामध्ये मी मसाला आणि हळद टाकलेली आहे आणि मी हे सगळं मिक्स करून टाकणार आहे, जेणेकरून आपला मसाला जेव्हा आपण फोडणीमध्ये टाकतो तेव्हा तो करपत नाही, तर हा त्याचा एक बेनिफिट होऊन जातो. तर तेलामध्ये हा मी टाकलेला आहे. आता हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला कसा तुकड्यांना पण लागतो आणि तो करपतसुद्धा नाही. तर आता हा मी मिक्स करून घेते आहे. तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट पण करा, मी नक्कीच रिप्लाय करेन. आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काय जर शिकायला भेटत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे बघा, बघू शकता तुम्ही, छान असं मस्त पाणी सुटलेलं आहे आणि मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडाफार मी पाणी टाकला होता जेणेकरून मसाला आपला शिजला जाईल. आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित बटाटा शिजवून घ्यायचा आहे, सोबत आपला कटला मच्छी शिजवून घ्यायची आहे. तर मी ह्याला शिजवून घेते आहे.
आता मी ही मच्छी म्हणजे बटाटा आणि मच्छी शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. म्हणजे पुरेसं पाणी टाकल्यामुळे ते लवकर शिजलं जाईल आणि आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे रस्सा होऊन जाईल. आणि मी याला ठेवलेलं आहे झाकण. आता आपल्याला एक जास्त म्हणजे थोडीशी इस्तू जरा लावून हे करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर एक छान एक दोन उकळ्या आल्या की आपलं मस्त कालवण तयार असेल. तर तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं 2-3 चमचे टाकणार आहे वाटण करून, जो मी काला खोबरा केला होता, म्हणजे खोबरा करपवला होता आणि तो मी मिक्सरला लावला होता. तर हा मी वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे, जेणेकरून जेव्हा उकळी येईल तर रश्श्यामध्ये, तर त्या उकळीमध्येच तो छान खोबरा शिजला जाईल आणि त्याचा स्मेल राहणार नाही. आणि खोबरा कसा सेपरेट राहतो, जर आपण शिजवला नाही त्याला तर तो तसा होणार नाही. आता मी याच्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे, झाकण ठेवते मी आणि मस्त शिजवून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि विस्तव आपल्याला जास्तच ठेवायचा आहे, कमी नाही ठेवायचा. आता हा रस्सा मी थोडासा आटवून घेणार आहे आणि आटवल्यानंतर आपल्याला कटला मच्छीचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. आणि हे आपण भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून हे सर्व करते आहे, म्हणजेच आता ठेवते आहे मी हे. तर ह्याला मी झाकण ठेवते आणि उतरून घेते.